भक्ती विठोबाची सेवा आरोग्याची या ब्रीदवाक्याखाली यंदा पंढरपूरमध्ये आरोग्य विभाग आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या माध्यमातून तंबू रुग्णालय सुरू करण्यात आले. एकवीस ठिकाणी सुरू असलेल्या तंबू रुग्णालयामध्ये अतिदक्षता विभाग सुरू करण्यात आले. अशाच छत्रपती शिवाजी महाराज चौकातील तंबू रुग्णालय आहे की या रुग्णालयात कशा पद्धतीने व्यवस्था करण्यात आली आहे त्याची खरं तर आपण पाहणी करतोय, आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. चार बेडचं असणारं सुसज्ज हे रुग्णालय या ठिकाणी उभं करण्यात आलंय, ज्या ठिकाणी ऑक्सिजन असेल, प्राथमिक उपचार असतील, अशा सर्व सुविधा देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी व्हेंटिलेटर युक्त हे अतिदक्षता विभाग सज्ज करण्यात आले, त्यामुळे रुग्णांना सर्व परिस्थितीमध्ये या ठिकाणी सेवा देता येणार आहेत. आपल्यासोबत डॉक्टर्स आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. डॉक्टर श्रीराज काणे, डॉक्टर कशा पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था आहे?
अ, या ठिकाणी पंढरपूरमध्ये एकवीस ठिकाणी I C you setup आपण केलेला आहे. तर आता जे शिवाजी चौकातलं मुख्य I C U आहे, या ठिकाणी चार बेडचे I C U with ventilator, suction, E C G, cardiac monitoring आणि अ, त्यानंतर डिफिब्रिलेटर या सर्वांची सुविधा आहे. मी कुठलीही आपत्कालीन जर व्यवस्था या ठिकाणी झाली, आपत्ती उद्भवली, तर त्याचं लगेच इथं निराकरण करून, जर समजा एखादा इमर्जन्सी पेशंट आहे, त्याला तात्पुरतं इथं आपण ट्रीट करून त्याला लगेच कॉटेज हॉस्पिटल किंवा जवळपासची जी सरकारनं ला- आखून आखून दिलेली रुग्णालय आहेत, त्या ठिकाणी त्यांना रेफरल करून पुढची त्यांची ट्रीटमेंट होण्याची सुविधा आपण इथं कर- करत आहोत.
प्राथमिक उपचार आणि सर्वच उपचार या ठिकाणी करणार.
सर्व उपचार म्हणजे एखादा अ, आता ह्या ठिकाणी कसं आहे की ऑर्थोपेडिक, त्यानंतर फिजिशियन, ॲनॅस्थेटिस्ट, सर्जन हे चार स्पेशालिटीचे राऊंड the clock doctor इथं उपलब्ध असणार आहेत. याच्या जोडीला आमच्या मदतीला M B B S doctor, intern, ASHA worker, nursing, सगळा ट्रेन नर्सिंग स्टाफ आणि फार्मसिस्ट हे सुद्धा आहेत. म्हणजे एखादी कुठलीही आपत्कालीन घटना घडली, समजा एखादा पाय फ्रॅक्चरवाला पेशंट आला, तर त्याचं इथं आपल्याला स- प्राथमिक उपचार करून पुढे करता येऊ शकतं, रेफर करता येऊ शकतं.
खरं तर आपत्कालीन व्यवस्थेमध्ये या तंबू रुग्णालयात सर्व उपचार हे देता येणार आहेत. कुंभमेळ्याच्या धर्तीवर या तंबू रुग्णालयाची संकल्पना आता पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये पुढे आलेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळचा संकेत कुलकर्णी, NDTV marathi, Pandharpur.